विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड एटचा चॅप्टर नंबर सेवन्टीनचा practice set seventeen point two. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे the diameter P Q and R S of the circle with the centre C are perpendicular to each other at C. State why are arc P S and arc S Q are congruent. Write the other arcs which are congruent to P S. ठीक आहे, आपल्याला याचे आर्क का कॉन्ग्रंट आहेत ते सांगायचे आणि त्याचे जे अदर्स आर्क आहेत ते ही कॉन्ग्रंट आहेत का ते आपल्याला बघायचं आहे. तर इथे घेऊया आपण the diameter P Q and R S of a circle are perpendicular to each other at the center C. <coughs> Therefore, measurement angle P C S is equals measurement angle S C Q. P C S हा एस सी क्यू ला काय आहे, इक्वल आहे. ते सर्व नाईंटी डिग्रीचे येतात आणि एकमेकांना समांतर आहेत सर्व, म्हणून इथे measurement angle Q C R is equal. आता क्यू सी आर हा कशाला, आर सी पीला इक्वल येईल. Measurement angle R C P is equals to ninety degree, कारण हे सर्व सेम मेजरमेंटचे आहेत इथे. Therefore measurement arc P S is equals to measurement angle P C S equal to ninety degree. हे फर्स्ट इक्वेशन आहे. Therefore measurement arc S Q is equals to, म्हणजे हा पी एस जो आहे तो पी सी क्यूला इक्वल आहे. आता एस क्यू हा जो आर्क आहे तो एस सी क्यूला इक्वल येईल. Measurement angle S C Q equals to ninety degree. हे सेकंड येईल. थर्ड येईल measurement arc Q R is equals to measurement angle Q C R equals to ninety degree. हे थर्ड इक्वेशन येईल. Therefore measurement arc R P is equals to measurement angle R C P equals to ninety degree.
Okay, therefore measurement arc P S is equals to measurement arc S Q. हे काय झाले? फ्रॉम वन अँड टू. ठीक आहे, म्हणजे arc measurement arc P S आणि एस क्यू आपल्याला ऑलरेडी दिलेले आहेत, ते कॉन्ग्रंट येतात पी एस आणि एस क्यू हे हां वन अँड टू. आणि हे आपल्याला ऑलरेडी एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे. आता आपण बाकीच्या आर्क्सचा विचार करूया. From one, three and fourth are R P arc Q R and arc also congruent arc P S. ठीक आहे, therefore arc P S is congruent arc P R is equals to R Q. कळालं तर इथे तुम्हाला, म्हणजे इथे आपल्याला पी एस आणि एस क्यू दिलेले आहेत, ते कॉन्ग्रंट आहे because of हे सर्व अँगल्स जे आहेत ते सेम मेजरमेंटचे आहेत. मग हे दोन कॉन्ग्रंट असल्यामुळे बाकीचे जे आहेत तेही एकमेकाला काय आहेत, कॉन्ग्रंट आहेत. ठीक आहे, तर मग सेकंड नंबरचं एक्झाम्पल बघूया. In adjoint figure O is the center of the circle whose diameter is M N. Measure of some central angles are given in the figure. Hence find the following. First आहे measurement angle A O B and measurement angle C O D. Second आहे show that arc A B congruent arc C D. Third आहे show that chord A B congruent chord C D. बघूया आपण. बघा ही डायग्राम आहे सेकंड नंबर क्वेश्चनची. आपण घेऊया इथे first segment M N is the diameter. He G M N आहे ही काय आहे, डायमीटर आहे. Therefore measurement angle M O A plus measurement angle A O N is equals to one eighty degree आहे. का ते वन एटी डिग्री आहे? तर angle in a linear pair कोणते, एम ओ ए आणि एम ए ओ एन. ठीक आहे, ते काय आहेत, अँगल इन लिनियर पेअर.
ठीक आहे, मग इथे घेऊया therefore measurement angle M O A plus इथे येईल measurement angle A O B plus measurement angle B O N. ठीक आहे, मग इथे याचं मेजरमेंट दिलेलं आहे आपल्याला एम ओ एचं काय आहे hundred degree plus measurement angle A O B आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. इथे प्लस येईल थर्टी फाय डिग्री. हां, बी ओ एन हा जो बी ओ एन जो आहे त्याचं मेजरमेंट किती आहे थर्टी फाय डिग्री आहे. मग हे equals to one eighty degree पाहिजे. मग आपण जो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे तो आपण बाहेर काढून घेऊया. हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना ते मायनस होऊन जाईल. आपण आधी हा अँगल आता आपल्याला जो फाइंड आउट करायचा तो बाहेर घेऊन घेऊया. या दोघांची प्लस येईल plus one thirty five degree is equals to one eighty degree. ठीक आहे, मग इथे therefore measurement angle A O B हा इकडे प्लस आहे, हां इकडे येताना हा मायनस होऊन जाईल. मग one eighty degree minus one thirty five degree इथे येईल therefore measurement angle A O B is equals to forty five degree. ठीक आहे, मग इथे येईल similarly measurement angle C O D is equals to forty five degree. ठीक आहे, म्हणजे आपल्याला सी ओ डी हा अँगल फर्स्ट क्वेश्चनचा किती मिळाला आहे फोर्टी फाय डिग्री मिळाला. Show that the arc A B is congruent arc C D. ठीक आहे, मग आपण measurement arc A B is equals to measurement angle A O B equals to forty five degree येतो. ठीक आहे, इथे येईल measurement arc C D is equals to तो कोणत्या अँगलला जॉईंट आहे सी ओ डीला, तो पण काय येईल फोर्टी फाय डिग्री येईल. ठीक आहे, मग इथे येईल measurement arc A B is equals to measurement arc C D. ठीक आहे, measurement arc A B is equals to measurement arc C D हे काय येतील कॉन्ग्रंट येतील. मग इथे येईल आर्क ऑफ सेम मेजर येईल. याचं रिझन Same measures. ठीक आहे. थर्ड आहे arc A B is congruent arc C D, therefore chord A B chord C D. ठीक आहे. आर्क ए बी हा आर्क सी डीला कॉन्ग्रंट आहे, मग Chord ए बी ही Chord सी डीलाही कॉन्ग्रंट असणार आहे. मग इथे येईल corresponding chord of congruent arc congruent. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं सर्वांना? स्टँडर्ड एटचा आपला पूर्ण सिलेबस हा कंप्लीट झालेला आहे. तुम्ही या मागचेही सर्व प्रॅक्टिस सेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकतात आणि तुमच्या मित्रांना शेअर देखील करू शकतात. ठीक आहे. सगळ्यांनी चॅनलला आता इथून पुढे येणारे जे व्हिडिओज आहे त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.